लग्नाच्या अगोदर माझी आई काय करायची, तिला माहिती आहे आपल्या पोरीला ना फोडणीचा भात जास्त आवडतो, म्हणून ती आदल्या रात्रीच ना थोडासा एक्स्ट्रा भात लावून ठेवायची माझ्यासाठी आणि सकाळ सकाळ मस्त गरमागरम हा फोडणीचा भात मला नाश्त्यासाठी खायला द्यायची. मंडळी, आज मी तुम्हाला खरं खरं सांगते, माझ्यासमोर जर कुणी चार प्रकारचे नाश्ते समोर ठेवले तरी पण मला या फोडणीच्या भातापुढे ते नाश्ते फिकेच पडतात बरं का. कारण मला हा फोडणीचा भात एवढा आवडतो एवढा आवडतो तुम्हाला मी सांगू शकत नाही. माझा एकदम फेवरेट म्हटलं नाश्ता तर फोडणीचा भात. त्यामुळे रात्रीच माझी आई कधी कधी तर शिल्लक भात ठेवायची आणि सकाळ सकाळ हिला आवडतो म्हणून माझ्यासाठी ती स्पेशल फोडणीचा भात तिच्या पद्धतीने बनवायची. तर माझी आई फोडणीचा भात कशी बनवायची ना तेच तुमच्यासोबत आज मी शेअर करते, कारण माझा पण रात्रीचा भात थोडासा शिल्लक राहिलेला आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत हे शेअर करूयात. मी खरं तर हा भात बनवत असताना कुठलंच जास्त सामान वापरत नाही बरं का. जे घरामध्ये अवेलेबल असतं त्याच सामानामध्ये मी साध्या सोप्या पद्धतीत हा फोडणीचा भात बनवते. सर्वात पहिलं तर दोन कांदे घेतले, त्याचे सालं काढून घेतले कांद्याचे आणि छान देठं पण कापून घेतले आणि मला बारीक मोठा हव्या त्या आकारामध्ये कांदा कट करून घेतला. तुम्हाला बारीक कापायचा बारीक कापू शकता, मोठा कापायचा मोठा सुद्धा कापू शकता. पाहू शकता लय मोठे बी नाही लय बारीक बी नाही. कांदा टमाटर मीडियम आकाराचं कापून घेतलं. लगेचच आपण इथं हिरवी मिरची सुद्धा मी तीन ते चार घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा बारीक आकारामध्ये कापून घेते. त्यानंतर लगेचच इकडं पाच सहा कुड्या लसणाच्या सुद्धा बारीक चिरून घेतलेल्या आहेत चाकूने. आता लगोलग लगेचच कोथिंबीर सुद्धा बारीक चाकूने कट करून घेते. फोडणीच्या भातासाठी तुम्ही पाहू शकता सर्व सामान मी चिरून घेतलेलं आहे. आता आपण भाताला फोडणी द्यायची तयारी करूयात. सर्वप्रथम इथं गॅस पेटवून घेऊयात आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊयात. कढई छान गरम झाली की लगेचच त्यामध्ये एक ते दोन पळी तेल घालून घेऊयात. तर बघा कढईतलं तेल चांगलं तापलं गेलं पाहिजे. तापलं का तेल चांगलं की लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि लगेचच त्यामध्ये अर्धा चमचा जिरे पण घालून घ्यायचे. जिरे मोहरी दोन्ही पण चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर आपण जो बारीक नकललेला लसूण आहे की नाही तो पण यामध्ये घालून घ्यायचा आणि सर्व साहित्य यामध्ये टाकून घ्यायचंय. लसूण जिरे मोहरी चांगली तडतडू द्यायचे बरं का तिन्ही पण. आणि नंतर आपल्याला ना एक मीडियम आकाराचा बारीक असा कांदा कट करून घालायचा आहे. आता सगळा कांदा यामध्ये घालून घेतलाय. आता लगेचच हिरवी मिरची पण कांद्याच्या साईडला मी घालून घेते. आद अगोदर मिरची घालायची होती पण विसरली म्हणून मी कांद्याच्या नंतर मिरची घातली आहे. कांदा मिरची सगळं काही तेलामध्ये टाकून घेतलं. नंतर एक अर्धा टोमॅटो मी इथं कापून घेतला होता बारीक, तो देखील घालून घेतला. छान असं सगळं आता परतून घ्यायचंय बरं का एकजीव होऊस तर. खरंच तुम्ही मी सांगते म्हणून एकदा असा फोडणीचा भात माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघा तुम्हाला एवढा आवडेल ना की तुम्ही मुद्दामून रात्रीचा भात कधी पण केला ना तर उरवून ठेवताल आणि सकाळी नाश्त्यासाठी आवर्जून हाच असाच बनवून खाताल बरं का फोडणीचा भात. तर बघा आता चांगलं सगळं आता कांदा टमाटर मिरची काय जेवढं साहित्य घातलंय ना मी वगैरे वगैरे ते सगळं परतून घेतलंय बघा अशा पद्धतीनं. आता यामध्ये काही जास्त साहित्य नाही घालायचं आहे आपल्याला, फक्त काही आपलं म्हणजे हळद मीठ आणि थोडंसं धना पावडर वगैरे तेच घालणार आहे. बाकी यामध्ये कुठलंच काही साहित्य घालणार नाही. तर इथं मी अर्धा चमचा हळद घालून घेते आणि नंतर ल धना पावडर टाकून घेते थोडीशी, म्हणजे छान चव येते त्यामुळे.
असा फोडणीचा भात नक्की बनवा, सांगते त्या पद्धतीने सगळी प्रोसेस लक्षात ठेवा, खूप छान बनतो. तर थोडासा मी इथे काय केलं, गरम मसाला घातलेला आहे बघा, थोडा किंचित घातलेला आहे, अर्धा चमचा, सगळं काही अर्धा अर्धा चमचाच घातलेला आहे. आणि चवीप्रमाणे मीठ घालते आणि थोडीशी ताजी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती घालून घेते आणि छान असं यामध्ये सर्व आता परतून घेते बघा. तुम्हाला जर कोथिंबीर नसेल घालायची ना, कढीपत्ता घाला बघा. कढीपत्ता सुद्धा छान तडतडला ना याच्यामध्ये छान फ्लेवर येतो फोडणीच्या भाताचा. जसं की पोह्यामध्ये तुम्ही कढीपत्ता यूज करतात तसा फोडणीच्या भातात पण कढीपत्ता सुद्धा यूज करू शकतात बरं का. पण माझ्याकडे नव्हता म्हणून इथं मी स्किप केलाय, नाहीतर मला फोडणीच्या भातात कढीपत्ता खूप जास्त आवडतो. तर बघा कोथिंबीर टाकून चांगलं परतून घेतलंय आणि जो भात होता ना शिळा राहिलेला माझा रात्रीचा तो थोडासा सुट्टा करून घेतला बरं का हाताने, कारण फ्रीजमध्ये ठेवला होता आणि त्याचा एक गोळा तयार झाला होता. मग असा तो सुट्टा सुट्टा करून घेतला आणि यामध्ये सगळा मस्त मोकळा करून हा पांढरा भात घालून घेतला. छान असं या आता जो मसाला तयार केला ना आपण खालचा, त्या मसाल्यामध्ये चांगला असा फोडणीचा भात हे परतून घ्यायचा आहे बरं का. बघा असं सगळं एकजीव झाला पाहिजे, असं मस्त असं परतून घ्यायचं आहे. आहे की नाही मंडळी कमाल या फोडणीच्या भाताची. बघा नो टेन्शन, नो गिजगिज, नो झिकझिक, किती सोपं आहे आणि सिंपल आहे का नाही भात बनवायचा. अहो सामान जर अगोदर चिरलेला असलं आणि भात जर अगोदरचा असला ना तुमचा, तर दहाच मिनिटामध्ये हा फोडणीचा भात बनतो. अहो सिंपल म्हणजे पुरुषांना जरी बनवायला लावलं तरी पण बनवता येईल, एवढा सोपा आहे हा फोडणीचा भात. तरी पण रेसिपी शेअर केली कारण तुम्हाला माझ्या पद्धतीनं कसा बनवते ते सांगायचं होतं ना. तर एकदम सिंपल सोप्या भाषेत तुमच्यासोबत रेसिपी शेअर केली. आवडली असेल रेसिपी तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ कुठून पाहतायत ते देखील सांगायला विसरू नका. सोबतच आपलं चॅनल शेअरसुद्धा करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत, म्हणजे आपल्या चॅनलला सपोर्ट भेटेल आणि तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्या पाठीशी राहील. तर चला भेटते अशा छानशा एका चमचमीत रेसिपीसोबत मंडळी, तोपर्यंत धन्यवाद.